प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण, प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण, अवघा देवची झाला पाही भरोनिया अंतर्बाही. सत्व रज तम बाधा, सत्व रज तम बाधा नोहे हरिभक्तासी कदा, अवघा देवची झाला पाही भरोनिया अंतर्बाही. देवभक्तपण देवभक्तपण तुका म्हणे नाही भिन्न, अवघा देवची झाला पाही भरोनिया अंतर्बाही. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला. प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण, अवघा देवची झाला पाही भरोनिया अंतर्बाही. जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत महत्त्वाचा असा अभंग आहे. या अभंगामधून तुकाराम महाराजांनी <clears throat> संत महात्म्यांचा विशेष काय तो आपल्याला सांगितला. प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण, सत्वरजतम बाधा नोहे हरिभक्तासी कदा. तुकोबाराय संत महात्म्यांचा विशेष, संत महात्म्यांचं विशेष असं वर्णन या अभंगामध्ये करतात. त्या तुकोबारायांच्या शब्दाचा, अभंगाचा माझ्या मर्यादित वेळेमध्ये मर्यादित बुद्धीनं जेवढा विचार करणं मला शक्य आहे तेवढा करण्याचा मी प्रयत्न करतो. चालू असणारा नाममहोत्सव जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकोबारायांच्या सदेह वैकुंठ गमनाच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या आनंदानं आणि वैभवानं संपन्न होतो आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण महंत श्री महादेव महाराज यांच्या अधिपत्याखाली, त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या स्वतःच्या इच्छेने जगद्गुरु तुकोबारायांची ही सेवा प्रतिवर्षाप्रमाणे इथे संपन्न होते. हे वर्ष जरा विशेष वर्ष आहे. 375 वर्ष पूर्ण झाली तुकोबारायांच्या सदेह वैकुंठ गमनाला. त्या निमित्तानं या वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा उत्सव मोठ्या आनंदानं साजरा केला जातोय. उद्याच्या बीजेला त्या वर्षाची सांगता होते.
त्याचा एक भाग म्हणून इथेही प्रतिवर्षाप्रमाणे या उत्सवाला एक विशेष असं वैभव प्राप्त करून दिलं गेलेलं आहे. आणि त्या निमित्तानं आजची काही पूर्व पुण्याईनं, पूर्व प्रारब्धानं, पूर्व ऋणानुबंधामुळे जी सेवा माझ्या वाट्याला आली ती सेवा माझ्या मर्यादित वेळेमध्ये पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो. तुकोबाराय या अभंगामध्ये संतांचा विशेष सांगतात. जगामध्ये कोणत्याही व्यक्तीची अथवा कोणत्याही वस्तूची स्तुती किंवा निंदा ही त्या वस्तूच्या विशेषत्वानं केली जाते, हा नियम आहे. एखाद्या व्यक्तीची निंदा करायची असेल तरी तिच्या ठिकाणी काही विशेष लागतो आणि एखाद्या व्यक्तीची स्तुती करायची असेल तरी त्या व्यक्तीच्या ठिकाणी काही विशेष लागतो, ज्याला वेदांताच्या परिभाषेमध्ये अतिशय अशी संज्ञा आहे. जोपर्यंत व्यक्तीच्या ठिकाणी निंदेला पात्र असणारा अतिशय किंवा स्तुतीला पात्र असणारा गुणांचा अतिशय असत नाही तोपर्यंत ती व्यक्ती निंदा किंवा दोषाला पात्र ठरत नाही. आणि पात्रता नसतानाही जर निंदा किंवा स्तुती केली गेली तर त्याला वेदांतामध्ये अर्थवाद असं म्हणतात. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला. खूप विस्तारानं मला अभंग आपल्या समोर मांडायचा नाही, कारण तेवढा वेळ आणि तेवढी बुद्धी माझ्याजवळ नाही. परंतु एक भाव व्यक्त करायचा म्हणून थोडंसं स्पष्ट बोलतो आधी, की एखाद्या व्यक्तीची स्तुती करायची असेल तरी काहीतरी विशेष पाहिजे ना हो, तिच्या ठिकाणी काहीतरी अतिशय पाहिजे. काहीच अतिशय नसताना केली गेलेली स्तुती त्याला फारसं मूल्य येत नाही. एक सासू माझ्याकडे आली आणि तिने आपल्या जावयाचं वर्णन करताना मला असं सांगितलं, महाराज आमचा जावई म्हणजे एकदम सज्जन माणूस, याच्यातलं माणूस सोडलं तर काय खरं, तो माणूस आहे एवढंच खरं आहे, बाकी काही खरं नाही. काहीतरी विशेष असू द्या ना. निंदा करताना सुद्धा अतिशय पाहिजे आणि स्तुती करताना सुद्धा अतिशय पाहिजे. कुणाची तरी निंदा आपण करतो आहोत की ज्या दुर्गुणाची निंदा आपण करतो आहोत तो दुर्गुण जर आपल्या ठिकाणी असेल तर ती निंदा निंदा म्हणून सिद्ध होत नसते. उदाहरणाने बोलतो थोडंसं, कितपत ग्रहण होईल मला माहिती नाही, पण उदाहरण दिलं म्हणजे थोडंसं सोपं जाईल असा आशावाद आहे.
आपण रावणाची नेहमी निंदा करतो. दरवर्षी रावण जाळला जातो. रावण नाव निघालं की त्याची निंदा होते. रावणाचं काय गुण असतील नसतील, त्याचं कौतुक होईल न होईल हा नंतरचा प्रश्न आहे. पण तुमच्या आमच्या चर्चेमध्ये, तुमच्या आमच्या विचारामध्ये जेव्हा कुठे रावणाचं नाव निघतं तेव्हा तेव्हा रावणाची स्तुती झाली असं कधी होत नाही. बहुतांश वेळेला रावणाची निंदाच होते. का निंदा होत असेल? का रावणाची मी आधी निंदेबद्दल बोलतो, मग स्तुतीकडे येतो. मला यायचंच आहे तिकडं, तोच मुख्य विषय. का रावणाची निंदा करतो आपण? काय दोष होता त्याच्या ठिकाणी? स्पष्ट बोलतो, रावण लोभी होता. बरोबर आहे ना? रावण लोभी होता म्हणून त्याची निंदा होते. कोण करतं? आपणच करतो. रावण फार लोभी हो आणि आपण कसे आहोत? आपल्या अंतःकरणात लोभ नाही? लोभ नाही असा माणूस मला दाखवा इथं. ज्याच्या अंतःकरणामध्ये लोभ नाही त्याने हातवर करावा, कीर्तनकारासकट. आहे का ताकद? कोणी हातवर करत नाही, कोणी करत नाही, कोणी करत नाही. ज्याच्या अंतःकरणात लोभ नाही त्याने हात वर करा, त्याचा सत्कार करायचा आहे, त्याच्या गळ्यात दोन चार हार घालायचे. असं ऐकल्यानंतर एखाद्याने जर हात वर केलाच आणि सांगितलं की माझ्या अंतःकरणात लोभ नाही म्हणून माझ्या गळ्यात हार घाला, याचा अर्थ हार घालून घेण्याचा लोभ आहेच की नाही? आणि लोभ नाही कसं म्हणता? हा? लोभ नाही अशी व्यक्ती नाही हो, लोभ नाही असा जीव नाही. वेदांताचा विचार आपण करा, आत्मा अंतःकरणावच्छिन्न झाला की त्याच्या ठिकाणी जी पहिली वृत्ती उमटते तो लोभ आहे, ती इच्छा आहे. आपण वेदांताचं चिंतन करा. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात ऐका. अर्जुना, मी तुला एक गोष्ट सांगतो. गोठी सांगेल परियसी. काय गोष्ट सांगता? जेथ अहंकार तनुसी वालभ पडले. अर्जुना, अहंकाराचं देहाचं लग्न लागलं बाबा. लग्नाची गोष्ट सांगतो तुला. अहंकाराचं आणि देहाचं लग्न लागलं. देह आणि अहंकार हे दोन्ही पुल्लिंगी शब्द आहेत. आणि ज्ञानोबारायांच्या काळामध्ये दोन पुल्लिंगांची लग्न होत नव्हती, तेव्हा तसा कायदा निघाला नव्हता. त्यामुळं ज्ञानोबारायांनी देह असा शब्द न वापरता तनू असा शब्द वापरला, जो स्त्रीलिंगी.
अहंकार हा पुल्लिंगी शब्द आणि तनू हा स्त्रीलिंगी. या पती पत्नीचं, या दोघांचं लग्न लागलं आणि लग्न लागल्यानंतर या अहंकार आणि तनूला जे पहिलं अपत्य झालं ते बोलताना ज्ञानोबाराय बोलतात, तेथ इच्छा हे कुमारी झाली, कामाची या तारुण्या आली, तेने द्वेषेसी मांडली वराडी. ज्ञानोबाराय बोलतात नाही का, तिच्या त्या देहाचं अहंकाराचं लग्न लागलं. ज्ञानोबाराय बोलतात, तुकोबाराय बोलतात, कितीतरी प्रमाण. पंचभूतांचा गोंधळ केला एके ठाई मेळ, लाविला सबळ अहंकार त्या पाठी. तुकोबाराय. पाचाही गाठी पडे, देहाकारुजई उघडे, तो नाचवी चहूकडे अहंकारुगा. नवल अहंकाराची गोठी, विशेषे न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झुंबे कंठी, नाना संकटी नाचवी. ज्ञानोबाराय बोलतात, तुकोबाराय बोलतात, अहंकाराचं आणि या तनूचं लग्न लागलं आणि लग्न लागल्याबरोबर जो जीव निर्माण झाला त्या जीवाच्या ठिकाणी जी पहिली वृत्ती उमटली तिचं नाव आहे इच्छा. आणि त्या इच्छेचं जे तारुण्य आहे ते तारुण्य म्हणजे काम जर असेल तर हा काम, हा लोभ नाही असा जीव या जगताच्या पाठीवर नाही. आणि लोभ नाही असा जीव जर जगाच्या पाठीवर नाही तर रावणाला बोलून काय फायदा? काय म्हणून रावणाला दोष द्यायचा? आमच्या अंतःकरणात लोभ नाही का हो? आमच्याही अंतःकरणात लोभ आहे, पण आम्ही लोभी आहोत अशी आमची निंदा सहसा कोणी करत नाही हो. वारकरी हो, कपाळाला बुक्का आहे हो त्याच्या, पांढरे कपडे धोतर नेसलेला माणूस आहे. अहो त्याच्या अंतःकरणात लोभ आहे, असू द्या राहू द्या, काय बिघडतं? वारकरी आहे, कुणाच्या जवळ लोभ नसतो. माणसं आपली निंदा करत नाहीत, पण रावणाची का करतात हे मला सांगा. रावणही लोभी आहे, आपणही लोभी आहोत. आपल्या अंतःकरणात लोभ नाही असं समजू नका. हा, कीर्तनात बसल्यावर लोभ नसेल कदाचित, मी मान्य करतो. कीर्तनात बसल्यावर कदाचित अरे आम्ही कीर्तन ऐकायला आलो, पवित्र ठिकाणी बसलो, तुकोबारायांच्या अक्षरांचं चिंतन श्रवण आम्ही करतो, आमच्या अंतःकरणात आत्ता तरी लोभ नाही. श्रोत्यांच्या अंतःकरणात नसतो लोभ, पण कीर्तन करणाऱ्याच्या तो तर लोभ घेऊनच उभा इथं, तो तर ठरवूनच उभा आहे ना. हा?
आमच्या अंतःकरणात लोभ. मी साधं उदाहरण आपल्याला सांगतो, मला पटतंय का मला सांगा. कल्पना करा, आपण रस्त्याने चाललोय, आपण रस्त्याने चाललो आणि रस्त्यानं जाताना आपल्याला दोन मूर्त्या पडलेल्या दिसल्या, एक रामाची आणि एक रावणाची. तुम्ही कोणती मूर्ती उचलाल? रामाची. मी पण रामाचीच उचलली असती, प्रश्नच नाही, प्रश्न नाही. रस्त्याने आपण चाललो, दोन मूर्त्या पडलेल्या दिसल्या, एक रामाची एक रावणाची. कोणती मूर्ती आपण उचलू? रामाची. पुढं ऐका, आपण रस्त्याने चाललो, दोन मूर्त्या पडलेल्या दिसल्या, एक रामाची एक रावणाची. रामाची मूर्ती दगडाची आहे, रावणाची मूर्ती सोन्याची आहे. कोणती उचलता? कुठे लोभ, कुठे सात्विकता, मला दाखवा ना. अंतःकरणात लोभ नाही का? आहे ना, आहे. बरं, आम्ही रावणाची मूर्ती सोन्याची आहे म्हणून सोनं उचललं तर माझ्या दृष्टीने मी दोष द्यायला तयार नाही. बरं, मी तो दोष आहे असं म्हणत नाही. आम्ही रस्त्याने चाललो, दोन मूर्त्या पडलेल्या आहेत, रामाची मूर्ती दगडाची आहे, रावणाची मूर्ती सोन्याची आहे. आम्ही कोणती उचलू? रावणाची उचलू. आम्ही सोन्याची मूर्ती उचलू. मी दोष द्यायला तयार नाही, फार चुकलं असं मी म्हणणार नाही, कारण प्रपंच करायचा आहे, आम्हाला पैसा लागेल. आम्ही रावणाची सोन्याची मूर्ती उचलू, ती मूर्ती आम्ही वितळवू, त्या सोन्यानं रामाची सोन्याची मूर्ती करून घरी आणू, पण मूर्ती उचलू ती सोन्याची, रावणाचीच उचलू. चूक आहे का मला सांगा ना? सोनं उचलणं चूक आहे का? अमेध्यादपि कांचनम स्वीकारलं तर पाहिजे. घाणीतलं सोनं सुद्धा पवित्र असतं असं शास्त्र सांगतं. मग रावणाची मूर्ती उचलली, आमचा दोष काय? काही चुकलं काय? जरा मोकळं बोलत चला बरं. हे बघा, कीर्तन म्हणजे माझ्या एकट्याचा उद्योग नाही. तुम्ही मला सहकार्य केलं तर कीर्तन होईल, नाहीतर होणार नाही. सरळ आहे, माझा एकट्याचा उद्योग नाही. मी काय इथं एकटा मला सांगता येतं म्हणून सांगायला आलेलो नाही. कीर्तन तुमचा माझा संवाद आहे. करू आवडीने वाद, तुमच्या सुखाचा संवाद. चूक आहे का मला सांगा ना? रावणाची मूर्ती सोन्याची आहे, रामाची दगडाची आहे. रावणाची उचलली, दोष आहे का? नाही का अजूनही? बर, असू द्या नसू द्या, दोष नाही, माझं काही म्हणणं नाही. का दोष नाही? कारण आमच्याकडे सोनं नाही आहे हो. आमच्याकडे सोनं नाही, आम्ही दरिद्री आहोत, आम्हाला आमचा प्रपंच चालवायला पैसे नाहीत, आम्हाला ज्ञानेश्वरी गाथा विकत घ्यायचं म्हणजे खिशामध्ये दमडी नाही. आम्ही रावणाची सोन्याची मूर्ती उचलली तर दोष नाही हो, दोष नाही. आमच्या अंतःकरणात लोभ आहे, मान्य आहे, पण हा दोषाला पात्र नाही आहे. मग रावणाला का दोष द्यायचा? कारण रावणाने सीता उचलली.
सीता का उचलली? अतिशय काय आहे त्याचा, विशेष काय आहे? रावणाचं लग्नच झालं नसतं आणि त्यांनी सीता मातोश्रींना उचललं असतं तर मी रावणाची सोन्याची मूर्ती उचलली याला दोष दिला नसता. पण रावणाकडे 80,000 बायका असताना एक बायको कमी पडावी हा लोभाचा विशेष आहे. तुम्ही आम्ही रावणाची सोन्याची मूर्ती उचलू तर त्याच्यात अडचण नाही, पण ज्याच्या घरामध्ये किलो गणती सोनं आहे त्यांनी जर सोन्याची रावणाची मूर्ती उचलली तर तो खरा लोभी आहे. विठ्ठला
विठ्ठला
याचा अर्थ असा की लोभाची निंदा होत नाही, लोभाच्या अतिशयाची निंदा होत असते. निंदा होताना दोषाचीच निंदा होते, मान्य आहे, पण दोष नाही असा जीव नाही. त्यामुळे जगातले सगळे जीव जरी निंदेला पात्र असले तरी शास्त्र सुद्धा त्याची निंदा करतं ज्याच्या ठिकाणी त्या दोषाचा अतिशय असतो. नाहीतर जीव सगळे अंशतः आहेच आहेत की हो, काय नाही म्हणायचं कारण काय? ममैवांशो जीवलोके अंश आहेच. ठेविता पाय
जीव थोडा ठेवितो हा पाय, जीव थोडा ठेविता पाय, जीव थोडा ठेविता पाय.
काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराये. काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराये.
काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराये. काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराये.
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा,
ठेवितो हा पायी जीव थोडा.
द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
जीव अंशरूप आहे, त्याच्या ठिकाणी दोष असणार, त्या दोषांनी तो युक्त असणार, पण ते सगळे दोष जरी दूर करण्याच्या योग्यतेचे असले तरी महानुभावांकडून त्याची निंदा होत नाही, कारण दोष आपल्या ठिकाणी सामान्यत्वानं आहेत. पण दुर्योधनाच्या ठिकाणी लोभाचा विशेष आहे, रावणाच्या ठिकाणी लोभाचा विशेष आहे, कंसाच्या शिशुपालाच्या ठिकाणी लोभाचा विशेष आहे. लग्नच झालं नसतं माझं म्हणणं नव्हतं, पण 80,000 बायका असताना बायको कमी पडावी हे मान्य नाही. घरामध्ये सोनं असताना रावणाची सोन्याची मूर्ती उचलावी हे मान्य नाही.